गरोदरपणामध्ये प्रत्येक गर्भवतीचा एक सुखद अनुभव कोणता असेल तर ती आहे बाळाची जाणवणारी हालचाल. जेव्हा आईला बाळाची हालचाल जाणवते तर त्यावेळी आईला एक विशेष सुख मिळतं. परंतु ज्यावेळी ही हालचाल कमी होते किंवा बाळ हालचाल करत नाही तर तिची काळजी अगदी 10 पटीने जास्त वाढते. आणि म्हणूनच बऱ्याचदा तुमच्या मला कमेंट्स येतात की अशा कोणता पॅटर्न आहे का किंवा असा काही ठराविक काउंट आहे का की ज्यावेळी एका दिवसामध्ये बाळ जर एवढ्या वेळा मुवमेंट करत असेल तर बाळ हेल्दी आहे असं आपण म्हणू शकतो. तर त्याबद्दलच आपण माहिती या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. लक्षात घ्या, साधारणतः प्रेग्नन्सीच्या 5व्या महिन्यापासून तुम्हाला बाळाची हालचाल ही जाणवायला लागते. परंतु 5व्या आणि 6व्या महिन्यामध्ये ही जी हालचाल आहे याला कोणताही असा फिक्स पॅटर्न नसतो किंवा त्याला एवढं महत्त्वही राहत नाही. परंतु जसं तुमचं थर्ड ट्रायमिस्टर स्टार्ट होतं म्हणजे 7वा 8वा महिना आहे, या दरम्यान मात्र बाळाच्या हालचालीला विशेष महत्त्व आहे. बाळाच्या आसपासचं पाणी जेव्हा कमी होतं, बाळ काही डिस्ट्रेसमध्ये असतो किंवा बाळाला काहीही त्रास होत असतो, बाळाची ग्रोथ व्यवस्थित होत नाही, तर त्यावेळी सगळ्यात पहिला परिणाम बाळाच्या हालचालीवरती होतो. आणि म्हणूनच तिसऱ्या तिमाहीमध्ये बाळाची हालचाल योग्य पद्धतीने मॉनिटर करणं हे गरजेचं आहे. आता बाळाची हालचाल ही तुम्हाला कधी कधी काउंट करायची आहे किंवा दिवसभरामध्ये कशा पद्धतीने बाळाच्या हालचालीकडे लक्ष द्यायचं आहे. नॉर्मली तुम्ही खाऊन झाल्यानंतर म्हणजे सकाळचा नाश्ता, दुपारचं जेवण किंवा रात्रीचं जेवण झाल्यानंतर 1 तासाने तुम्हाला थोडीशी रेस्ट घ्यायची आहे. यासाठी तुम्ही शांत बसू शकता किंवा झोपू शकता. जर तुम्ही झोपत असाल तर डाव्या कुशीवरती तुम्हाला थोडा वेळ झोपायचं आहे आणि त्यानंतर झोपल्यानंतर 1 तासाच्या आतमध्ये बाळ जर मुवमेंट करत असेल, ही मुवमेंट 3 किंवा 3 पेक्षा जास्त वेळा असेल तर त्यावेळी तुम्ही म्हणू शकता की बाळ हे सेफ आहे. आता दिवसभरामध्ये ब्रेकफास्ट नंतरचा 1 तास, लंच नंतरचा 1 तास आणि डिनर नंतरचा 1 तास असे 3 तास झाले. या 3 तासामध्ये जर बाळ 10 किंवा 10 पेक्षा जास्त मुवमेंट करत असेल तर त्यावेळी तुम्हाला काळजी करण्याची काही कारण नाही. तुमचं बाळ हे अगदी हेल्दी, हॅपी आणि सेफ आहे. परंतु यापेक्षा जर बाळाची हालचाल ही कमी असेल तर त्यावेळी मात्र तुम्हाला डॉक्टरांची मदत घेणं गरजेचं आहे. आता काही बाळांच्या बाबतीमध्ये हा जो हालचालीचा जो पॅटर्न आहे हा फिक्स असतो, तर काही बाळांच्या बाबतीमध्ये असा कोणताही पॅटर्न नसतो, तर त्यावेळी ही मेथड ठीक आहे. पण जर पॅटर्न तुमचा असेल म्हणजे काही मुलं हे ठराविक वेळेमध्ये किंवा ठराविक ॲक्टिव्हिटी केल्यानंतर मूव्ह करतात, तर ते सुद्धा तुम्हाला मॉनिटर करणं गरजेचं आहे. हा पॅटर्न तुम्हाला ऑब्झर्व करायचा आहे आणि त्या त्या दरम्यान बाळ हा मुवमेंट करतो की नाही हे तुम्हाला चेक करायचं आहे. बऱ्याचदा तुम्ही पोटावरती थोडासा हलकासा हात फिरवला, थोडंसं टॅप टॅप केलं, थंड पाणी पिलं, काहीतरी गोड खाल्लं, तुम्ही झोपला किंवा आणखी बाळाला कोणता तरी आवाज ऐकला तर बाळ हा रिस्पॉन्स म्हणून बाळाची मुवमेंट तुम्हाला जाणवू शकते. तर या पद्धतीचा पॅटर्न तुम्हाला ऑब्झर्व करायचा आहे आणि त्यानुसार दिवसभरामध्ये बाळ 10 किंवा 10 पेक्षा जास्त काळ मुवमेंट करत असेल तर ते अगदी सेफ आहे, त्यामध्ये तुम्हाला काळजी करण्याची काही कारण नाही.